बीडचा संपूर्ण जिल्हा, सर्व मसाजोग गाव, ह्या सगळ्या गावकऱ्यांची एकच मागणी आहे. 17 दिवस झाले, जे आरोपी मोकाट आहेत त्या आरोपींना अद्यापपर्यंत ह्यांनी ताब्यात घेतलेला नाही. काही फक्त आरोपी अटक करण्याचं करून दाखवलेले आहेत, परंतु बाकीचे प्रमुख आरोपी कधी मिळणार आहेत? आणि या संदर्भामध्ये आता फक्त देशमुख कुटुंब एकटं नाही, मसाजोग गाव एकटं नाही, तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या 36 जिल्ह्यातला मराठा एकवटलेला आहे. सर्व संघटना एकत्र झालेल्या आहेत. सगळ्या मराठा क्रांती मोर्चा असेल, ठोक मोर्चा असेल किंवा जेवढ्या बी संघटना आहेत, सगळा प्रतिनिधी उद्यापासून बीडला यायला चालू झालेला आहे. आणि आज जवळपास आता आम्ही मराठवाड्यातल्या सगळ्या प्रत्येक जिल्ह्यातले प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. आमचं सरकारला एवढंच म्हणणं आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये चांगली भूमिका मांडलेली आहे. मुख्यमंत्रींनी जी सांगितलेलं आहे की आम्ही ह्याच्यावर कारवाई करतो, मोका लावतो, परंतु या बाबतीत फक्त आता SPची बदली झालेली आहे, पण फक्त SP बदली करून चालणार नाही. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की हेच तुम्हाला जाळं तोडावं लागेल. या ठिकाणी कलेक्टरपासून, तहसीलदारांच्यापासून, तुमचे प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यातले पोलीस स्टेशनचे PI, हे जेवढं रॅकेट आहे इथं, हे सगळं रॅकेट पहिलं तोडा. एका महिन्याच्या आतमध्ये सगळ्यांच्या बदल्या करून टाकायच्या. ह्यांच्या मर्जीतले सगळे अधिकारी हाकलून द्या इथून. जर तुम्हाला नसेल तर तुम्हाला एकदा दणका दिला आहे, पुन्हा दणका द्यायची वेळ आणू नका.